नेत्यांचे दोन पद्धतीचे आशीर्वाद असतात, एक स्पष्ट दिसणारा आणि एक अदृश्य. म्हणजे दृश्य आशीर्वाद हा लोकांना माहित आहे, पण अदृश्य हात, अदृश्य शक्ती valmik karad किंवा Dhananjay Munde साहेब यांच्या पाठीशी खंबीर असल्यामुळं Dhananjay Munde साहेबांना मंत्रिपदाचं बक्षीस मिळालं. आहात कुठे? खरं तर नैतिक जबाबदारी स्वीकारून यांनी आरोपींना पाठीशी घातलंय म्हणून पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे, तसाच Beed जिल्ह्याच्या सुद्धा पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, तसाच धाराशिव जिल्ह्याच्या सुद्धा दिला पाहिजे. पण हे सत्तेसाठी आणि पदासाठी चिटकलेली खंडणीखोर म्हणून जर गुन्हे दाखल असतील, दादा चकार शब्द बोलायला तयार नाहीत, गप्प का आहेत? आणि दादांच्याच पुण्यामध्ये दादा पालकमंत्री असताना valmik कराडनी सरेंडर केलं, लगेच काल सांगळे आणि घुले नावाचे दोन आरोपी पुण्यामध्येच त्याच सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण करतात किंवा सरेंडर होतात. पोलीस फेल गेलेले आहेत, सीआयडी फेल गेलेला आहे, आरोपी कुणाला सापडत. सरपंच देशमुख यांचे मारेकरी आणि त्याच्यातले सगळे संशयित आरोपी पुण्यातच का अटक होतात? मंत्र्यांना वाचवण्यासाठी त्यांच्या पक्षाचा नेता पुण्यातच अटक दिली पाहिजे यासाठी पाठीशी घालतोय का? जर Beed मध्ये दहशत असेल, Beed मध्ये मंत्र्यांची दहशत अत्यंत टोकाला गेली असेल आणि गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढली असेल, तर त्या गुन्हेगारांना अभय कुणाच्या हिमतीमुळे मिळालं? आणि सगळ्यात महत्वाचं, Beed चा बिहार झालाय हे आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी हे मान्यच केलं पाहिजे. कारण Beed चे गुन्हेगार ज्यावेळेस एखाद्या सरपंचासारख्या व्यक्ती किंवा लोकप्रतिनिधींना अक्षर म्हणजे अत्यंत क्रूर पद्धतीनं मारतात आणि त्यांचे आरोपी कुठल्या तरी राज्याच्या प्रमुख नेत्याच्या आशीर्वादाने फक्त पुण्यातच त्या ठिकाणी अटक देत आहेत, याचा अर्थ असा आहे की कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली तुम्हाला मंत्रिपद मिळणार आणि कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर तुम्हाला पालकमंत्री सुद्धा मिळणार. मग ह्या जिल्ह्याचं पालकमंत्री नाही म्हणून दुसऱ्या जिल्ह्याचं केलं, याचा अर्थ असा आहे तुम्ही माणसं मारा, तुम्ही गुन्हेगार पोसा, तुम्ही सगळ्यांना पाठीशी घाला, सरकार तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे का, असा त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा लोकप्रतिनिधी अर्थात नेते मायबाप सरकार देत असेल तर सामान्य जनतेने काय विचार करायचा, या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ.
नमस्कार, मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विषय गंभीर आहे, विषय महाराष्ट्रातल्या बिहारचा आहे, विषय मंत्र्यांच्या हत्येतल्या सहभागाचा आहे आणि विषय गुन्हेगारांना पाठीशी जे जे घालतायत त्या सरकारचा आणि नेतृत्वाचा आहे. त्याच्यामुळे कुणावर बेछूट आरोप आपल्याला करायचे नाही. जी वस्तुस्थिती महाराष्ट्रासमोर आली आणि जी वस्तुस्थिती महाराष्ट्रासमोर मांडली जाते त्याचं काही लोक राजकारण करतायत आणि काही सत्ताधारी मंडळी जे सो कॉल्ड सत्ताधारी पक्षाच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत किंवा त्यांचे प्रवक्ते म्हणून सोडलेले आहेत, ती लोक ज्या सरपंचाची त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याची हत्या झाली ते त्यांना गंभीर वाटत नाही, पण त्यांच्याच पक्षाच्या आमदारांनी एखाद्या विषयी फक्त शब्द काढला तर ही लगेच महाराष्ट्रामध्ये आपल्या भूमिका मांडायला टिवटिव करताना दिसतात. ती लोक जिवंत माणसांची नाही तर ती फक्त मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खाणारी आहेत का, या मुद्द्यावर चर्चा करायची. विषय गंभीर आहे, शिंदे खंबीर आहे, शिंदे बोलणार आहेत, शिंदे आपल्या समोर भूमिका मांडणार आहेत, म्हणून मी आपल्या समोर आलोय. मित्रांनो, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आज वीस पंचवीस दिवस झालं, ज्या वाल्मिक कराडनी ज्या कंपनीला त्या ठिकाणी धमकावून त्याची लोक खंडणी मागतात, ज्या पवन चक्क्यांच्या कंपन्यावर ज्यांची दहशत आहे, ज्या Beed जिल्ह्यामध्ये ज्यांची दहशत आहे आणि असं बोलतात की ज्या पालकमंत्र्याचं पालकमंत्रीपद ज्या व्यक्तीकडे भाड्याने होतं ते म्हणजे valmik karad, ज्या Beed जिल्ह्यामध्ये वाळू माफियापासून सगळी गुन्हेगारी ज्यांनी प्रचंड दहशत निर्माण केली ते खंडणीखोर गुन्हा असलेले valmik karad, ज्यावेळेस त्यांचे सख्खे मित्र, सख्खे नेते किंवा त्यांचे सर्वे सर्वा, त्यांचे आका ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी भेटतात, एकोणीस दिवसानंतर ते पुण्यामध्ये शरण येतात, ते पुण्यातल्या वेगळ्या वेगळ्या भागात फिरतात, तीच गाडी सगळीकडे फिरत असायची, पोलिसांना सगळं माहिती आहे. आज जे महाराष्ट्रासमोर आलंय ते अर्ध सत्य आहे, अजून मूळ सत्य बीडकरांना सुद्धा माहिती आहे. आणि गाडीमध्ये जे valmik karad सोबत जे दोन नगरसेवक फिरत होते किंवा ज्या नगरसेवकांनी सगळीकडे ती गाडी फिरवली, मग ती सातारा रोडनी फिरवली का याचा शोध झाला पाहिजे, ती नगर रोडनी फिरली का याचा शोध झाला पाहिजे, ती इकडं मुंबईच्या दिशेने फिरली का याचा पण शोध झाला पाहिजे. पुण्यामध्ये कुणा कुणाला भेटले, कुठल्या नेत्याला, आमदाराला, मंत्र्याला, माजी नगरसेवकांना, याच्या सुद्धा तपास आणि शोध झाला पाहिजे. कारण जर सत्ताधारी जर ताकदीनं या लोकांच्या पाठीशी असतील तर सरकारमधलेच लोक पुणे, मुंबई सारख्या किंवा मोठ्या शहरांमध्ये यांच्या पाठीशी का नसेल? नेत्यांचा आशीर्वाद असतोच. नेत्यांचे दोन पद्धतीचे आशीर्वाद असतात, एक स्पष्ट दिसणारा आणि एक अदृश्य. म्हणजे दृश्य आशीर्वाद हा लोकांना माहित आहे, पण अदृश्य हात, अदृश्य शक्ती valmik karad किंवा Dhananjay Munde साहेब यांच्या पाठीशी खंबीर असल्यामुळं Dhananjay Munde साहेबांना मंत्रिपदाचं बक्षीस मिळालं. आहात कुठे अजित दादा? तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, तुमच्या पक्षाचे तुम्ही राष्ट्रीय नेते आहात, खरं तर पुण्याचे पालकमंत्री आहात. जर एखादा तुमच्याच पक्षाच्या मंत्र्यावर प्रचंड आरोप असताना तुम्ही मंत्रिपदाचं जसं बक्षीस देता, गिफ्ट देता, तसंच Beed जिल्ह्याचं नाही दिलं, पण Beed जिल्ह्याची शिव ज्या जिल्ह्याला चिटकलेली आहे त्या धाराशिव जिल्ह्याचं सुद्धा पालकमंत्रीपद तुम्ही त्यांना दिलं. म्हणजे Beed नकोय तर धाराशिव घे, पण धाराशिव मधली माणसं इतकी शांत आणि गंभीर कसं काय असतील? तिकडं गुन्हेगाराचे आरोप झालेले आहेत, प्रचंड गुन्हेगारी तिथं वाढवली. उद्या अशीच दहशत जर धाराशिव जिल्ह्यामध्ये झाली आणि असाच धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक आठ तालुक्यामध्ये नवीन valmik karad जर तयार झाला, आहात कुठे? मग हेच जर राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय करणार असतील आणि त्यांच्याच पक्षाचा माणूस जर गंभीर आरोपी म्हणून, खंडणीखोर म्हणून जर गुन्हे दाखल असतील, दादा चकार शब्द बोलायला तयार नाहीत, गप्प का आहेत? आणि दादांच्याच पुण्यामध्ये दादा पालकमंत्री असताना वाल्मिक कराडनी सरेंडर केलं, लगेच काल सांगळे आणि घुले नावाचे दोन आरोपी पुण्यामध्येच त्याच सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण करतात किंवा सरेंडर होतात. पोलीस फेल गेलेले आहेत, सीआयडी फेल गेलेला आहे, आरोपी कुणाला सापडत नाहीत. अशी मोबाईल कुठल्या देशातले वापरतात, अशी रेंज कुठली असते, यांचा खरंच कुणाशी कॉन्टॅक्ट नाही का? मग त्या कराड सोबत जे नगरसेवक इतर होते तेच ह्या सुद्धा आरोपींच्या पाठीशी आहेत का? याचा तपास होणार आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं, जर धाराशिव, Beed किंवा पुणे पालकमंत्र्यांच्याच भोवताली हे सगळं प्रकरण असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदय, राज्याची कायदा सुव्यवस्था कुणाच्या रामभरोसे आहे? आणि सगळ्यात महत्वाचं, मग हे पालकमंत्री राजीनामा देणार का? खरं तर नैतिक जबाबदारी स्वीकारून यांनी आरोपींना पाठीशी घातलंय म्हणून पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. तसाच Beed जिल्ह्याच्या सुद्धा पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, तसाच धाराशिव जिल्ह्याच्या सुद्धा दिला पाहिजे. पण हे सत्तेसाठी आणि पदासाठी चिटकलेली माणसं त्यांच्या पक्षातल्या मंत्र्यालाच काही करू शकत नाहीत. आणि महाराष्ट्रात एवढे गंभीर गुन्हे घडतायत, गुन्हा घडलाय, जे जे दादाचे समर्थक असतील त्या सगळ्या बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे, फक्त सरपंच देशमुखांची हत्या एकदा डोळ्यासमोर आणा, ती कुणी केली हे डोळ्यासमोर आणा, कुणी आदेश दिलेत हे डोळ्यासमोर आणा, संतोष देशमुखांना कुणी हलाहल करून मारलंय हे डोळ्यासमोर आणा आणि मग आता तुमची नैतिकता तपासा, पाठीशी कोण घालतंय. आणि एवढं जर सगळं होत असताना पालकमंत्रीपद जर बक्षीस म्हणून दिलं जात असेल, मंत्रीपद म्हणून बक्षीस दिला जात असेल तर प्रचंड मोठा घोळ आहे. लोकांशी भावना म्हणजे भावनांशी तर खेळायचंय, पण भावनांची त्या ठिकाणी चेष्टा केल्याचा हा सगळा प्रकार आहे. विषय गंभीर आहे, राजीनामे दिले पाहिजेत. म्हणून आज संतोष देशमुख साहेबांच्या समर्थनार्थ तमाम पुणेकरांच्या वतीनं ज्यावेळेस पुण्यामध्ये मोर्चा निघतो तो मोर्चा आरोपींना पकडावा म्हणून आहे. आरोपी सरकारला पकडता येत नाहीत, आरोपी सरकार पकडत नाही. आरोपी गुन्हा केल्यानंतर आरोपींनी सगळ्यांना फोन केले, सगळं मिळतंय, कशा पद्धतीनं प्लॅनिंग केलं हे कळतंय. आरोपी पकडले जात नाहीत, आरोपी स्वतःहून त्या ठिकाणी पोलिसांना शरण येतात. याचा अर्थ सगळं संशयास्पद आहे. महाराष्ट्र या पद्धतीवर काही भावना व्यक्त करणार आहे का नाही हा संशोधनाचा प्रश्न आहे. पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे ही मात्र माझ्या समोर त्या ठिकाणी निर्माण झाले, कारण ही लोक सरकारमध्ये आहेत म्हणूनच गुन्हेगारांची हिंमत आहे. गुन्हेगार स्वतःहून सरेंडर होतात. गुन्हा घडलाय, गुन्हा केलाय, आरोपी पकडले जात नाहीत, याचं दुर्दैव आहे. बाकी जोपर्यंत सरपंचांना न्याय मिळणार नाही, गुन्हेगारांना शिक्षा होणार नाही, तोपर्यंत सगळा संशय कल्लोळ महाराष्ट्रात तसाच आहे आणि याला सरकारचा नक्कीच आशीर्वाद आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.